Hey guys, welcome to our channel. तर आपण फार दिवसानंतर ब्लॉग टाकतोय. जवळजवळ दोन तीन महिने झाले सर आपण ब्लॉग नाही टाकला आपल्या चॅनलवर, पण आता आपला ब्लॉग येणार, कारण की आमची बारावी आहे, तुम्ही समजू शकता. तर त्यामुळे नाही टाकू शकत ब्लॉग, पण आता आम्ही टाकतोय.
पास व्हायचा चान्स कमी आहे.
आणि पाहू शकता हा दुसरा ब्लॉगर हर्ष चौधरी.
चालेल.
नाही, आपले इथे मित्र बसलेले आहेत. हे इकडे बघा रे एकदा.
गाईज, आपण चाललेलो आहे चांबल्याला आता सारंगांच्या फार्म हाऊसवर लवकरच.
तर आता आम्ही चाललो आमच्याच गावाला, चांबळेला चाललेलो आहेत आमच्या शेतावर.
काल एक विषय झालेला काल एक विषय झालेला तुम्हाला सांगतो. हा बघा यश आहे इथे. आणि यांनी काल
हा, तर भेटू आपण थोड्या वेळात पुढे. तर आता काय आम्ही आलोय टाकली फाट्यावर, तर आम्ही चाललोय आमच्या घरी. तर आम्ही एवढे जण आलेलो आहेत आणि बाकीचे येतात, तर भेटू ते आल्यावर.
A few moments later.
आणि आता काय फायनल आम्ही पोहोचलोय आमच्या शेतावर. बघा आमची पोरं आणि अजून येतात आमची म्हणजे कॉलेजची अजून येतात, ते तिकडे आहेत एवढी जण. नंतर आपण भेटू ते आल्यावर. तर आम्ही तर पोहोचलोय आम्ही शेतावर, तर आम्ही चाललोय. हे बघा सगळे तिथे. काका चल बाय. हा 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 चल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
तर तुम्ही पाहू शकता आता आम्ही इथे नियोजन करतोय बसायचा. आलोय आम्ही आमच्या वाडीमध्ये. हा बघा, आणि हे बघा इथे आता खाण्याची व्यवस्था करायला लावले. काय बोलशील भविष्य?
माझे सोय मी केले, तुमची करा.
अरे वा, एक नंबर. तर हा आमचा देशी बुवा.
आजचा मेनू
हा आजचा मेनू काय?
आजचा मेनू आहे मिक्स भेल, कुरकुरे, मिरची, आहे, शेंगदाणे.
अरे पण तुला उपवास आहे ना यार, त्याला उपवास आहे.
मला उपवास आहे पण मी बनवू शकतो. मी बनवण्यात मदत करीन.
हा.
पंजाबी तडका आहे, चिवडा आहे, अजून लय
तुम्ही बघू शकता आमचा यो बुवा गावठी बुवा, मी तर देसी बोलतो पण गावठी बुवा आहे. तुम्ही बघितला आमच्या बुवाला आणि भेटू थोड्या वेळात.
कांदा बुल्ली बोलतो, कांदा बुल्ली बोलतोय.
लिंबू बोलायचा होता रे.
या असा असते का रे?
लिंबू बोलायचा होता रे.
या असा असते का रे?
हे हे दोघं अजिबात पटत नाही हो, सार्थक सार्थक.
तीस रुपयाचा पेट्रोल टाकून आला होता, तीस रुपयाचा.
तुम्ही बघू शकता हे पोराला तीस रुपये पेट्रोल टाकता येत नाही. आणि आमचा गावठी बुवा पिसरलेला आहे. अतिशय राग येते, पस्तीस रुपये बोलले का त्याला.
नाचू कॉलेजचा ड्रेस नाही आपल्या आतमध्ये घेतला नाही ना, आपल्या बाहेरच नाचू, आपले दुसरी गॅदरिंग करू.
काय करायचं आपण? ओके.
तिथं सावलीत सावलीत जाऊन बसायचं.
हा
चला असू दे.
हा आता तुम्ही आमच्या स्पोर्ट झाल्यात रस्सी खेच, संगीत खुर्ची, चमचा गोटी, अजून काय फुगे फोड.
फुगे बोल.
सगळ्यात आम्ही जिंकलो.
त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये सायन्सचाच नंबर आलाय. कोणता? फक्त बारावी ड. नाही, हे हे तर काय हे मोठे माणसं आहे.
ते तू पाहू शकता. फक्त लंगड फक्त लंगडीमध्ये हरलोय.
फक्त हा कुठं हरलोय फक्त तो पण दुसरा पक्ष झालाय, आमचा नंबर आलाय.
लायकी नाही बोलते याची.
यो का सचिव सचिव पर असा असा करतोय. अध्यक्ष आज पण नाही. तर काय वाटतंय अध्यक्षाबद्दल?
अध्यक्ष गेला बॅटिंग मला.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
त्याला दाखवायला लागेल व्हिडिओ.
हे बोलतो वैदू, अरे काय वैदू इथं भिवंडी जवळच आहे.
ए पण मी काय म्हणतो,
त्या दिवशी कांदा
तरी चाललेलं नाही, पण मी पण मी काय बोलणार तो
येऊन सोडायला पुरुषला
जाऊ दे. नाही आता बोलणार होतो, जाऊ दे, तू बोलणार होता, जाऊ दे.
तू व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर पहिले.
शिवा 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 शिवा. या पण असा अवकल खायला लागलाय. खा दिला नाही घरी.
कोणता?
राजपण
पोपा आता
चॉकलेटला बोलला ना, चॉकलेटला.
तो तिकडं तो लय लांब येतो. आता थोडा आम्ही सगळे सगळे तर बॅक बेंचर आहेत, तुम्ही समजा सगळं बॅक बेंचर आहे का सगळं? यो भाई टॉपर आहे, टॉपर टॉपर आला, टॉपर आमच्यात.
आपल्याला वाया घालवली हो,
क्या बोला तूने?
आपल्याला वाया घालवली हो.
काय परत परत परत
वाया घालवेल आपल्याला.
याची लक्ष नाही जाम आहे, हे शंभर टक्के आपल्याला वाया घालवणार.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हे अकरावीचा बरा काय करतो पुन्हा?
हा यो, याचा काय संबंध आहे इथं? हे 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 पोराला ड्रायव्हर ब्लॅकमेल करतो.
अरे कसली व्हिडिओ?
रेड बुल पिलाय फक्त, ड्रायव्हर ब्लॅकमेल करतो. नको.
शिवून येणार नाही.
बारीक.
पाणी पाणी.
हे गाईज, तर आता सगळे घरी चाललेले आहेत. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.